नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा पटेल भाऊ. आपलं मायराणी अहिराणी चॅनलचा बुलेटिनमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रो, आज बुलेटिनचा महत्त्वाचा विषय आहे, एका शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये टमाट्याची बाग फुलवली आणि त्याच्या चेहऱ्यावरील हास्य फुललं. मित्रो, वयानं 58 वर्षाचा पल्ला गाठला आहे, मात्र शरीर हे अजूनही नवतरुण आहे. अशा या नवतरुणाची गाथा आज आपण घेणार आहोत. मित्रो, अविरत मेहनतीचं फळ आणि निसर्गानं दिलेलं दान आणि या काळे मातीचं पुत्र असल्याचा अभिमान हे आपल्याला प्रकाश भाऊ यांच्याकडनं पाहायला मिळतो. त्यांच्या या शेतातील त्यांनी केलेल्या प्रामाणिक मेहनतीला आलेलं फळ आहे असं प्रतिपादन त्यांनी केलं. त्यासोबत त्यांची पत्नीची त्यांना साथ आहे आणि आपल्या मुलाचं जे शिकलेल्याचा अनुभव आहे ते या आपल्या शेतामध्ये वापरतात असं त्यांनी प्रतिपादन केलं. आता आपण या नवतरुण शेतकऱ्याकडूनच जाणून घेऊया त्यांच्याबद्दलचं मत.
माझे नाव प्रकाश भाईदास पाटील, राहणार कुकाव, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.
दादा, हे क्षेत्र केवढं लावलेलं आहे तुम्ही?
हे क्षेत्र एक एक एकर आहे माझे.
1 एकर. किती उत्पादन आलेलं आहे आजपर्यंत?
आजपर्यंत 90,000 रुपये झाला, 90,000.
आणि खर्च किती झालेला आहे?
खर्च 50,000 रुपये झाला.
50,000. तुम्ही याच्यामध्ये कोणते कोणते खतं वापरतात?
याच्यामध्ये तुमचे 05234, 1261 आणि परत 050 हे खते वापरतो आम्ही.
तुम्ही पहिल्यापासून हे पिकं लावतात का मध्यंतरी लावायला लावले?
आणि आता 5 वर्ष झाले मला टमाटा लावून.
5 वर्ष झाले.
हं.
म्हणजे 5 वर्षाचा एकूण एक्सपिरियन्स आहे तुम्हाला?
हो, 5 वर्ष.
अजूनपर्यंत म्हणजे सक्सेसच आहेत का?
सक्सेस म्हणजे मी पहिल्याने 15 गुंठ लावले होते, त्याच्यामध्ये इतकं भरपूर उत्पन्न मिळालं तर ते प्रमाणच्या बाहेर होते ते.
हां हां हां.
आता 1 एकर आहे, पण तरी चांगलंच आहे ते या वर्षाच्या टायमाला चांगलंच आहे.
असं. एक एकराला किती आता भाव काय चालू आहे बरं तरी मार्केटला?
आता भाव पहिल्याने 700-600 रुपये कॅरेट होते, आता 300 रुपये चालू आहे सध्या.
हां. आणि तोडण्यासाठी मग मजूर कुठून उपलब्ध होतात?
सध्या इथं अजूनपर्यंत तर आम्ही 20-25 20-25 कॅरेट घरचे घर तोडत होतो, पण काही मजूरचा इथं प्रॉब्लेम येत नाही.
हां. असं आहे का?
तर
तरी घरच्या घरी तोडलं जातं एवढं?
हो, तुला 25 कॅरेटपर्यंत माणूस तोडून टाकतो, दोन माणसं.
असं आहे का? मग अमाप मेहनत आहे तुमची तर मग घरच्या घरी.
हो हो. हो.
हां. घरी तुम्ही आता हे जे करायला लागले तर याच्यामध्ये तुम्हाला सपोर्ट वगैरे कोणाचा जास्त?
सपोर्ट आमच्या घरची आम्ही दोघे माणसं आहेत.
हो हो.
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 पती पत्नी आम्ही दोन.
हो.
आणि परत माझा मुलगा आहे बाहेरमध्ये, हां, हां.
बाहेरमध्ये आहे का?
तो सगळ्या औषधी आणून देतो आम्हाला तो.
असं आहे.
त्याला पुरा अनुभव आहे त्याच्यातला.
म्हणजे शिकलेला आहे बुवा तो.
हां, शिकलेला आहे.
काय शिक्षण झालेलं आहे त्याचं?
BSc आहे तो पण.
हां दादा.
BSc बी आलेला आहे.
हां हां.
सायन्स.
काय नाव आहे त्याचं?
त्याचं नाव आहे मयूर पाटील नेरपगार आहे.
मयूर पाटील नेरपगार.
हां.
ना? हां, म्हणजे सर्व ज्या पद्धती आहेत त्या तू आणतो असं म्हणायचं तुम्हाला.
हां, त्याला सगळं माहीत आहे. आम्ही नुसतं इथं राबतो, तो काम करायचं.
असं आहे का?
सांगितलं हे खत सोडा, ते खत सोडा, सोडायचे ते.
आणि तुम्ही मग कोणत्या मार्केटला घेऊन जातात?
आम्ही मार्केट शहादा आहे. परत नंदुरबार जसं भाव राहिला तिकडे घेऊन जातो.
शहादाला. हां, सरासरी म्हणजे जास्तीत जास्त माल कुठे दिला गेला तुमचा?
शहादा. शहादा आहे आमचं.
शहादा मार्केट. हो. किती भाव चालू आहे आता सध्या?
आता सध्या 300 रुपये कॅरेट आहे.
परवडतं का तुम्हाला?
हा, 300 का 200मध्ये सुद्धा परवडतो टमाटा याचे.
असं आहे का?
हो.
सड वगैरे निघते का?
हा, सड निघाली. मागे त्याने ना हे ट्रॅप लावले.
हां हां.
ते ट्रॅप लावल्यामुळे थांबलं ते सड. गोल ट्रॅप आपला ना ग्लास सारखे असतात.
हो हो हो. त्याच्यामध्ये काय होतं दादा?
त्याच्यामध्ये हे सगळी जी डंक मारणारी माशी आहे ना, ती त्याच्यामध्ये जाते ती डायरेक्ट.
हो हो. बरोबर मध्ये चालली जाते का?
हां, बरोबर. त्याच्यामध्ये एक बिस्किट असतं जे ट्रॅप आपलं चॉकलेट सारखं, ते बरोबर त्याच्यात कॅश करतं, त्याच्या वासामध्ये बरोबर जातं ते.
हां हां. हां. हां, मरता का? हां, म्हणजे आता किती महिने झाले बरं तुमच्या पिकाला हे?
हे पिकाला आता कमीत कमी 4 ते 6 महिने झाले. 4 महिने, 6 महिने होऊन गेले कमीत कमी.
4 महिने. आणि अजून किती चालेल बरं?
अजून तर त्या आता सुरुवात झाली.
सुरुवात झाली असं?
हां, सुरुवात झाली.
म्हणजे चांगल्यापैकी उत्पन्न येईल बुवा.
एकदम. म्हणजे आम्ही 5 वर्षापासून लावतो ना.
हा, तुम्हाला एक्सपिरियन्स तर खूप आहे. तुमचं वय किती असावं?
हो. माझं वय आहे 58-59.
58-59. म्हणजे मग आजूबाजूचे शेतकरी येतात का तुमच्याकडे गायडन्ससाठी?
मग सगळे येतात, साहेब येतात गार्डन करायला, सगळे येतात नंदुरबार जिल्ह्यातले. हे आपले शिजांटेवाले, काय बाहेरवाले, सगळे साहेब येतात या ठिकाणी.
असं आहे का? हां. हां. असं आहे का?
ते पण पाहून घेतात, ते काय लागणार आहे लगेच देऊन देतात.
हां. पीक तर एखाद झाड दाखवा बरं मला तुमच्या हाताने, कशा पद्धतीने कसे लागतात काय.
हे पहा.
हां, टमाटे किती दिवसाने तोड होते तरी?
सगळे हे 4 दिवसामध्ये तोडावं लागतं त्यांना.
असं आहे का? मित्रो, अविरत मेहनत केल्यामुळे आपल्याला काळी माती खूप देणगी देत असते आणि ती देणारी आई आहे असं आपल्याला पाहण्यास मिळतं. अशा या शेतकऱ्याला आपण आपल्या मायराणी अहिराणी चॅनलतर्फे सलाम करतो आणि आज आपलं मायराणी अहिराणी चॅनलचं बुलेटिन मी पटेल भाऊ तुमची विदा घेतो आणि तेच संपवतो.